आम्ही सगळे बी अंगा बिंगा धुले आणि इकडं बघा मिसल पाव आणले.
सर घेऊन मी घेऊन मी आले आहो.
तू आणि योदा.
आम्ही दक्ष मी.
एव्हरीवन, कसे आहे तुम्ही सर्व?
चांगले.
तर तर गाईज, आम्ही झोपलोच नाही, म्हणजे काल रातचे पर्यंत जागलो. कालचा तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल, तवशी आम्ही आतापर्यंत झोपलोच नाही.
आपण कालची रातला लास्टची रात बनवलेली आहे.
कुठं? हो, कालची रातला ला लास्टची रात बनवली. आणि गाईज, वरती बनवतान व्हेजवाली बिर्याणी. आणि इथं अजून कोणीच नाही झोपला, सगळी मोबाईलमध्ये बिझी आहेत. आणि अं, अजून तिथं भाज्या मोडतान, देवाला हारबीर घातला, कंटी वगैरे घातली, पण बाकीची माणसं झोपल्यान. आणि आम्ही सकाळचे किती वाजता आपण मिसल पाव आणली?
साडेसात मीन्स आठ आठ वाजता.
साडे आठ वाजता. हा गाई, सकाळचे सकाळचे आठ वाजता सगळे अंगा बिंगा धुवून कचरलेली गायला. आणि इथं बघा, इकडं बघा कशी झोपल्या. आता गाईज, आम्ही पण थोड्या वेळाने झोपू. गाईज, दोन हरिपाठ होतं गावात, तर ते झालं, पण शूट करायला नाही भेटला, कारण का इथून झोप झोपनच्या उठून उठून तसे गाईज तोंड बिन धुला, जेवून गेलो डायरेक्ट. अहो विचार केला की जेवून डायरेक्ट झोपन, पण दोन हरिपाठ होतं, एक आमच्या इथं होता, एक गावात होता. मग गावातला गेला, मग आता आमच्या इथचा झाला. मग आमचा डुगू बघा कसला हिरो दिसतोय.
फरारसन खाता आम्ही.
काय खाता, काय खाता?
फरारसन.
देवी असती बागात, देवी असती वनात, असती बागात, नाना तऱ्हेची ती फुला. बागात नाना तऱ्हेची ती फुला, नाना तऱ्हेची ती फुला ग, नाना तऱ्हेची ती फुला, नाना तऱ्हेची ती फुला ग, नाना तऱ्हेची ती फुला. रामू बोलत ग सीतेला, रामू बोलत ग सीतेला, रामू बोलत ग सीतेला, रामू बोलत ग सीतेला.
हे बघा आमच्या दक्षला किती टेन्शन. गाई इथं कंठी बनवतात.
ही काही बोलतच ना ती काय असा बॅनर कॅमेरा ठेवतो. तर गाईस तिथं कंटी बनवतात आणि आम्ही इथं सगळी झोपलो गाईस. बघा your your दक्ष आणि गाईस ती ती बघा इथं कंठी बनवतात. पोरा बघा कशी झोपलाय, गोरतय हो झोपाने बाई. तर इथे झालेला आहे सगळा बघा. इथं बघा इथे झोपल्यान. इकडे बघा
पेपर मध्ये नको का?
अजून गाई जुटली नाहीत कोणीच. आणि आता इथे सगळा काही झालेला आहे. हे बघा कसला भारी या हाताने देवबाप्पाला. आमचा अवतारकडे इग्नोर करा, लग लयच बेकार अवतार झाले. अजून आम्ही म्हणजे आमच्या झोपत नाही पुरी झाली, अजून आम्ही झोपलोच होतो, आम्ही आरतीला पण होतो. तर प्रसाद वाटायला घेतोय, तर आम्ही प्रसाद खायला आलो.
माझ्यावर बाय गाई
गाईज चला आता बघू काय दाखवते बघा. काय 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 तांदा पाव.
कांदा चम्मच ना गेल्या
तर गाईज चलो आपण खाते. नको चम्मच आणलं चम हो.
मी शेंगदाणे शेंगदाणे निसून घेतो.
तर आरती बिरती थाळी आहे. चामना मम्मी तिथे ही झोपडी आहेत, आत्या झोपली आहे तिथे, आमचा पण बाई झोपला आहे. तिथं सगळी टीव्ही बघतात.
तर गाई आम्ही झालो होतो मक्का खायला, तिसरा मक्काला खाई.
बाबू वाजव, बाबू वाजव,
आम्ही आता कोणती पाय खातो?
गे गे गे
कोणती पाय?
वाजव बाबू.
अरे मी निघे लावले. माझे गेले, मी झोपलेलो होता, विचार करू नका.
डोलं बघ इथं कसलं चमकतात. तर काही साडेतीन वाजायला आला, अजून डाव आहे बघा. इकडे आहे डाव.
दक्ष काय गाईज, कालच्या प्रमाणे आज पण मी चहा बनवला सगळ्यांना. गाईज, दोन वेळा बनवला, पण दोन वेळा दूध फुटला म्हणून तिसऱ्यांदा बनवला. झाला चहा आणि कोरा चहा. हे बघा, हे बघा. सगळ्यांना काही पत्त्यांमध्ये कॉन्सन्ट्रेशन आहे सगळ्यांचा.
का का मला भेटलं का? मग तुझे पैसे तुम्हीच का तुम्हीच घ्यायला घेतलेलं.